तर नमस्कार मंडळी, Traveller akshay या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर आज आपण चाललो आहे अजून एका नवीन राईडला. मुंबईच्या जवळच चाललो आहे, जास्त लांब नाही जाते. आता काय आपला गणेशोत्सव चालू आहे, तर तुम्हाला सगळ्यांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. आणि तुम्ही आपल्या भीमाशंकर राईडला खूप सारे खूप सारं प्रेम दिलं त्याबद्दल धन्यवाद. लाईक केलं, कमेंट केलं आणि आपल्या भीमाशंकर राईडला आता नऊ हजार के व्ह्यूज पूर्ण झालेले आहेत, त्यासाठी तुमचे आभार. बैल तुझ्या आईच्या गावात तुझ्या. हा आपला जुना गोवा हायवे जो ह्या रूटने आपण जायचो आणि तो जो नवीन बनला आहे आता डायरेक्ट बायपास आहे पनवेलला. पनवेलला जायचं असेल तर तुम्हाला इथूनच जावं लागेल आतमधून. आणि आता आपल्याला पुढे गेल्यावरती पण ब्रिजवरून नाही जायचं आहे, ब्रिजच्या खालून जायचं आहे आपल्याला. खांदा कॉलनी जे आहे त्याच्यासाठी आपल्याला ब्रिजच्या खालून जायचं आहे. पुढे आपण ब्रिज नाही चढणार आहोत. खांदा कॉलनीचा जो ब्रिज आहे त्याच्या आपण खालून, म्हणजे की आता आपल्याला लेफ्ट घ्यायचा आहे, म्हणून आपण लेफ्ट घेणार आहोत पुढून. हां, हा आपल्याला आता इथून पुढे लेफ्ट घ्यायचा आहे. इकडे जर राईटला गेला तर तुम्हाला खांदा कॉलनी लागते. ही जी पूर्ण आहे ती खांदा कॉलनी आहे आणि आपल्याला जायचं आहे लेफ्टला. सिग्नल सुटलेला आहे आपला आणि आपण जाऊ शकतो.
तर इथून जायचं आहे आपल्याला सरळ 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 जायचं आहे आपल्याला. आता इथून पुढे मी पुढे जाऊन एक लेफ्ट येईल, तेव्हा मग आपल्याला लेफ्ट घ्यायचं आहे. सगळीकडे गणपतीची धूमधाम चालू आहे आणि आपल्याला जायचं आहे सरळ. ही पनवेल सिटी आहे. पहिल्यांदा मी ह्या ठिकाणी आलो ना, मला खूप आवडलेलं आहे हे ठिकाण आणि जी व्हिडिओ झाली होती ना, खूप सुंदर व्हिडिओ झाली होती. हा जो फील आहे ना, हा फील घ्यायचा असतो पावसाळ्यात, हे अनुभवायचं असतं आपल्याला. इकडे बघा, तुम्हाला इकडे रिसॉर्ट्स वगैरे पण भेटतील. आणि तुम्हाला जर फॅमिली पिकनिकसाठी यायचं असेल तर एकदम बेस्ट बेस्ट स्पॉट आहे हा. इकडे तुम्हाला विलाज वगैरे सगळं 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 भेटून जाईल या साईडला. आणि इकडे बघा, आता हे सगळं विला बनवत आहेत. हे असे म्हणजे तुम्हाला खूप बेस्ट प्लेसेस आहेत इकडे, एकदम भारी भारी. हा रूट आहे ना, एक नंबर रूट आहे. हे बघा, सुंदर असं मंदिर. फक्त की थोडं गाडी इथे सांभाळून चालवावी लागते. फील आहे ना, हा वेगळाच फील येणार तुम्हाला. जवळच्या जवळ पनवेल शहराच्या जवळ जर तुम्हाला फील घ्यायचा असेल गावचा, तर इकडे या तुम्ही. आणि हे ठिकाण जे बघाल ना तुम्ही, तर तुम्ही पण प्रेमात पडाल. बघा ना, काय सुंदर अशी दृश्य दिसत आहेत आपल्याला समोर. आणि जी राईड करायला मजा येते ना, ती वेगळीच आहे.
म्हणजे हा रूट रस्ता खूप सुंदर आहे, सरळ सरळ रोड आहे. काही ठिकाणी कुठे लेफ्ट राईट लेफ्ट राईट घ्यायचं आहे, तुम्ही गाढेश्वर डॅम जर मॅपमध्ये टाकलत ना तुम्हाला हा रस्ता बरोबर दाखवेल, त्यानुसार तुम्हाला जायचं आहे. आणि जी नदी आहे तिचं नाव काळुंद्री नदी आहे. इकडे गावं आहेत, सांगटोली करून गाव आहे इकडे राईट साईडला. बघा इकडे पूर्ण अशी प्रबळगड आणि कलावंतीन सुळका दिसतोय आपल्याला आपल्या राईट साईडला. जे आपण प्रबळगडसाठी ट्रेकला आलो होतो, पण त्यावेळेला आपण काय व्लॉगिंग वगैरे करायचं ना. तिकडे तो आहे तो विकटगड पेप. ते रिक्षावाले खूप असतात जे रफ अँड टफ गाडी चालवतात, त्यामुळे थोडं सांभाळून इकडे चालवायची. का सांगतोय, कारण की इकडे थोडंसं गाडी जर टहूरपणा केला तर इकडे भांडणं होण्याची शक्यता जास्त असते आणि ती भांडणं जर झाली मग त्याच्यात आल्या मारामाऱ्या, ह्याला बोलव त्याला बोलव, दादागिरी. आणि मग आपण असतो रूट फिरायला आलेलो असतो आपण एकटेच, त्यामुळे काय होतं की प्रत्येकजण आपल्या पद्धतीने हँडल करू शकत नाही आपण एकटे असल्यावर. त्यांनी ते थोडंसं त्यासाठी सांभाळून, आपण जर सांभाळून राईड केली, आपण जर सांभाळून राहिलो तर आपल्याला काहीच प्रॉब्लेम येणार नाही. म्हणूनसाठी गाडी स्लो चालवून ह्या रूटचा जो एन्जॉय आहे ना, जी मजा आहे ना, ती मजा घ्या, फील घ्या. गाडी पळवून काय होणार नाही तुम्हाला आणि तुम्ही काय मजा एन्जॉय म्हणून पण घेऊ शकत नाही मजा. तर बघा जे पुढे दिसतंय दृश्य ते बघून एकदम मन प्रसन्न झाले. पूर्ण एक महिना भीमाशंकर राईडला गेलेलो, त्यानंतर आपण आज राईड करतोय. सरळ सरळ जायचंय, कुठे लेफ्ट लेफ्ट नाही घ्यायचा, राईट नाही घ्यायचा, सरळ आपल्याला असा रस्ता दाखवतोय, या रस्त्याने सरळ जायचंय. तर ही जी नदी आहे ही कोणती नदी आहे काय माहिती नाही आहे. बघा इकडे एकदम म्हणजे ना वेगळंच केलं आहे, भरपूर खर्च या इकडच्या लोकांनी भरपूर केलेला आहे. इकडे ज्या लोकांनी बघा इकडे एस टी एस टी पण जाते ह्या साईडला. काय फील आहे यार, वेगळाच दवाखाना आहे इकडे हा.
बघा तिकडे वॉटरफॉलसुद्धा आहे एक, तिकडून मस्त असा धबधबा पडतोय. जो धबधबा दिसला ना काय भारी वाटतंय यार. बघा ना, सुंदर असे झरे वाळा. ये फील चाहिए था आपने, ये इसको बोलते. इकडच्या लोकांच्या जागा मोठ्या मोठ्या लोकांनी घेऊन इकडे तर पूर्ण हो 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 कॉर्नरिंग जो मजा आ रही है ना भाई साहब, नेक्स्ट लेवल मजा आहे. एम के सांघी ग्रुप तुम्ही जागा विकत घेतलेली आहे प्रायव्हेट. हो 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 एक नंबर. हा बघा, हा जो आहे तो प्रबळगड आहे, तो कलावंतींचा सुळका आहे. पुढे गेल्यावरती तुम्हाला दाखवतो, जर प्रॉपर दिसत असेल ना तर दाखवतो तुम्हाला मी. हो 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 मागे खूप भारी प्लेस गेली यार. बघा ही जागा, तुम्हाला वाटलं होतं काही की इकडे असं काही असेल, सुंदर अशी दृश्य. बघा बघा काय नजारे आहेत यार. तो बघा कलावंतीन सुळका आणि प्रबळगड, कॅम्प ड्रीमस्केप.
इकडे भात शेती केलेली आहे. गावची लोक बघा कशी बघतायत. भात शेती वावर आहे ती. बघा तिकडे वॉटरफॉल पडतोय समोर. समोर बघा तिकडे दिसतोय तुम्हाला. कॅप्चर होतोय की नाही काय माहिती गोप्रोमध्ये, बट मला जो दिसतोय ना वॉटरफॉल खूप सुंदर आहे. आणि इकडे खाली नदी आहे, ही बघा ही नदी आहे खाली. तो बघा वॉटरफॉल. जसं जसं आपण पुढे जाऊ ना आपल्याला दिसेल तो. हे आपलं मंदिर गाढेश्वर मंदिर, खूप सुंदर मंदिर आहे एकदम. आपण दर्शन घेऊया बाहेरूनच बघा. आणि इकडे खाली आहे ना नदी आहे, खूप सुंदर मंदिर आहे एकदम. आणि इकडे ग्रुप ग्रामपंचायत वाजे करून आहे, त्यांचं हे मंदिर आहे. महादेवाचं महादेवाची पिंड आहे इथे, त्यामुळे खूप सुंदर असं मंदिर आहे. बघा आवाज घ्या, फील घ्या. फील ऐकलात ना तर खूप भारी वाटेल तुम्हाला एकदम. तर आता इथे आपल्याला एक स्पॉट दिसला आहे. इथून खाली नदी आहे बघा ही. मके वगैरे पावसात इथे विकतात, मके वगैरे भाजून देतात. इकडे लोक येतात ना फिरायला. तर हा बघा दारूच्या बॉटल सगळीकडे कचरा करून ठेवला आहे. नदीला तर थोडं पाणी कमी झालं आहे, नाहीतर हे वरपर्यंत पाणी असणार. तर नदीला पाणी कमी आहे. हे बघा ही नदी आहे आणि पुढे गेलं की इकडे वरती डॅम आहे, पुढे वॉटरफॉल पण आहे पुढे, तर आपण तिकडे पण जाणार आहोत. आणि बघा काय सुंदर असा नजारा आहे, सुंदर असं दृश्य आहे. हे पिकनिकसाठी तर खूप भारी स्पॉट आहे ते. मित्रांबरोबर येत आहे, मुंबईच्या एकदम जवळ आहे, तुम्हाला जास्त कुठे लांब जायचं नाही आहे, एकदम जवळचं स्पॉट आहे ते. तर निघूया आता पुढे डॅमकडे, डॅमकडे जाऊया, तिकडे थोडंफार.
थोडं असं वातावरण पाहिजे, ढगाळ वातावरण नको आहे आपल्याला. अशी मस्त अशी सुंदर अशी हवा आणि हे असे दृश्य आणि हा असा रस्ता, काय भारी कॉम्बिनेशन आहे ना. हे जे कॉम्बिनेशन आहे ना, हे जुळून आलं ना की राईड कशी एकदम झक्कास होऊन जाते. बघा कसे सुळके आहेत एकदम जोरदार. चित्रूस फार्म इकडे तुम्हाला ना पिकनिक स्पॉटच आहे हा एक प्रकारचा. तुम्हाला एकदम सुंदर सुंदर कॅम्प ड्रीमस्केप, कॅम्प ड्रीमस्केप बघा. हो हो हो, वाव, काय सुंदर. बघा तिकडे जे दिसतंय ना दृश्य, थांबा तुम्हाला पुढे गेल्यावरती दाखवतो. हा हे बघा, हे जे दृश्य दिसतंय तुम्हाला, हे बघून तुम्हाला काय आठवतंय सांगा मित्रांनो. हा आहे प्रबळगड. प्रबळगड ही माथेरानची डोंगर रांग आहे. जेकब्स फार्म, हे बघा काय सुंदर यार, सुंदर बनवलंय, एकदम भारी बनवलंय. पहिलं मी आलो होतो तेव्हा एवढं इकडे डेव्हलपमेंट नव्हती, बट आत्ता जी डेव्हलपमेंट केली आहे सर्वात सुंदर.
ते क सगळे बघा ना, काय सुंदर बनवलंय यार. बॉर्डर आखून घेतलेत, रस्ता बनवलाय. पहिला हा कॉन्क्रीटचा रस्ता नव्हता, डांबरी रस्ता होता. आणि आता जिकडे बघावं तिकडे फार्म हाऊस फार्म हाऊसच आहेत सगळीकडे. बनवलंय यार, सुंदर बनवलंय, सुंदर सुंदर. हे टिकून ठेवलं पाहिजे. ह्याला कुठे गालबोट न लावता हे ही सुंदरता अशीच टिकवून ठेवली पाहिजे. बघा बापदेववाडी, इकडे गाव आहे वरती, इकडे खाली फार्म हाऊस बनवलंय. काय सुंदर बघा ना यार. तर इकडे डॅम आहे पुढे, हा आहे डॅम. डॅमला जाऊन देतात की नाही काय माहिती. आहे आहे खुला आहे रस्ता.
आत नाही जाऊन देणार आता.
बाईक नाही जाऊन देणार
नाही मग जाऊ नाही देणार आत. या आम्ही गाववाले म्हणून जाऊ.
गाववाले म्हणून.
यांना यांना विचारा बघ.
मी काय जास्त आतमध्ये म्हणजे काय हे नाही.
तरी सिक्युरिटी आहे ना जरा.
ओके ओके ठीक आहे. एक राऊंड मारून फक्त आलं तर चालेल का?
तरी नाही.
काय बोलताय?
तरी नाही, बंद आहे.
बंद आहे. धेरंग धरण.
आपण ह्याच पॉईंटवरून डॅम बघूया. इकडून तुम्हाला डॅम दाखवतो, परत नंतर पुढे जाऊया मग. तर हा जो आहे हा हा असा काही हा डॅम आहे. तिकडे हे सगळं जी माथेरानची डोंगररांग आहे ही सगळी, आणि तो बघा तिकडे तो धबधबा दिसतोय तिकडे पडताना. आणि ह्या डॅम आहे, इथून आतमध्ये एंट्री आहे. तिथे आपण गेलो होतो वॉचमॅनना विचारायला, सिक्युरिटी गार्डना, पण त्यांनी आपल्याला काय जाऊन दिलं नाही आतमध्ये, आतमध्ये जाऊन देत नाहीत. आणि ह्याचं ह्या गाढेश्वर डॅमचं जे पाणी पुरवठा आहे तो तिकडे पनवेल सिटीला केला जातो, पनवेल सिटीला. त्यामुळे इकडे आतमध्ये एंट्री वगैरे देत नाहीत. नाहीतर खूप सुंदर धरण आहे हे, बघा दिसतंय हे, थोडं पाणी पातळी कमी आहे बट खूप सुंदर आहे. आणि बघा काय नजारा दिसतो यार समोर, पूर्ण ही डोंगररांग दिसते बघा. आणि तिकडे बॅक साईडला तिकडे कलावंतीन आहे. बघा काय नजारा दिसतोय यार, सुंदर, खूप सुंदर दृश्य आहे. तर हे बघा हे धरण आहे, हे आपल्याला दिसतंय जे इथपर्यंत आलंय पाणी त्याचं. जर पाणी पातळी वाढली तर वरती पण येत असेल, वरपर्यंत येत असेल. आणि ते बघा तिकडे छोटे छोटे वॉटरफॉल कसे पडतायत सुंदर असे. वाव, ए ये वातावरण चाहिए अपने को. ऊन नाही पाहिजे, थोडंसं ऊन कमी झालंय आता. आणि काय राहत मिळाले यार. हे बघा गाढेश्वर डॅम हा बघा, आणि तो व्ह्यू सुंदर असा व्ह्यू. इकडे तुम्हाला फार्म हाऊस तर भरपूर सारे आहेत, तुम्हाला जर पिकनिकसाठी यायचं आहे तर तुम्ही येऊ शकता. आणि दृश्य असे अनुभवायचे असतील, सह्याद्रीमध्ये यायचं असेल तर काय सुंदर महाराष्ट्र आहे आपला. आणि मुंबईच्या जवळ असं ठिकाण असेल तुम्हाला वाटलं तरी होतं.
बघा डॅम आहे हा डॅम. हा बघा, आता इथून तुम्हाला तो पूर्ण डॅम दिसून जाईल. हा बघा, हा डॅम पूर्ण तुम्हाला दिसून जाईल इकडून. आणि पुढे गेलं तर आपल्याला अजूनच दिसेल, पुढच्या साईडने परफेक्ट दिसून जाईल आपल्याला. हा बघा, हा काहीसा व्ह्यू आहे जो का पूर्ण असं मन मोहून टाकतोय असा व्ह्यू. बघा इकडे कॅम्प साईट आहे ही. इथून जो दृश्य दिसतं एक वेगळंच दृश्य दिसतं. ही बघा, ही कॅम्प साईट बनवलेली आहे. कपल्स येतात इकडे, कपल्ससाठी काही सुंदर दृश्य आहे. आणि हे बघा इकडे असं गाढेश्वर डॅम, हा पूर्ण डॅम आहे इकडे सुंदर. समोर मी कन्फ्यूज आहे, कलावंतीन आहे की प्रबळगड आहे, नक्की काय कळत नाही आहे. कोणता तरी गड नक्की आहे, तुम्ही मला कमेंटमध्ये सांगू शकता. मला वाटतं तिकडे तो आहे तो प्रबळगड आणि कलावंतीन आहे. ही सगळी माथेरानची डोंगररांग आहे. हा बघा पुढे वॉटरफॉल, हा बघा समोर वॉटरफॉल दिसतोय बघा.